अगदी मसालेदार आणि झणझणीत अशी आपली ही सुरमई फ्राय आहे. घरच्या घरी सोप्या पद्धतीमध्ये आज आपण सुरमई फ्राय बनवणार आहोत. जरी पद्धत सोपी असली तरी चव मात्र ही हॉटेलपेक्षाही भारी आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. झणझणीत मसालेदार सुरमई फ्राय करण्यासाठी ते मस्त अशा ह्या दोन सुरमईच्या तुकड्या घेतलेल्या आहेत. सुरमई आपली ही ताजी आहे. कधीही कोणतीही मासळी घेताना आपल्याला ती ताजीच घ्यायची आहे. तुम्ही या सुरमईच्या तुकड्या बघू शकता, खूप फ्रेश वाटत आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सुरमई फ्राय करायचे आहे, त्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. आता या वाटणासाठी मी काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. इथे एक मूठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन तिखटाच्या हिरव्या मिरच्या, बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता छान अशी याची हिरवी पेस्ट तयार करून झाल्यानंतर सुरमईला लिंबाचा रस लावून घेणार आहे. सुरमईवर असा अर्धा लिंबाचा रस मी पिळून घेत आहे. दोन्ही बाजूने आपल्याला लिंबाचा रस लावायचा आहे. लिंबाच्या रसाऐवजी जर तुमच्याकडे कोकमाचा आगळ आहे तर ते देखील या सुरमईवर तुम्ही हाताने मस्त असं चोळून घेऊ शकता. लिंबाचा रस आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. कोणत्याही मच्छीला थोडासा असा उग्र वास असतोच, तर तो कमी होण्यासाठी आपण इथे लिंबाचा रस लावत आहोत. त्यानंतर आपल्याला यावर थोडं मीठ घालायचं आहे. सुरमईवर अशा प्रकारे मीठ घातल्यानंतर हाताच्या साहाय्याने दोन्ही बाजूला आपल्याला हे मीठ देखील चोळून घ्यायचं आहे. मीठ देखील दोन्ही बाजूने व्यवस्थित माझं चोळून झालं आहे. आता यावर मी हळद घालणार आहे आणि हळद देखील आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा भरून यावर मी हळद घातलेली आहे आणि जसं आपण लिंबू आणि मीठ पिळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चोळून घेतलं आहे सुरमईच्या दोन्ही तुकड्यांना, त्याचप्रकारे आपल्याला हळद देखील दोन्ही तुकड्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता हळद लावून झाल्यानंतर आपण जी तयार केलेली हिरवी पेस्ट आहे ती बघा थोडी मी जाडसरच वाटून घेतलेली आहे आणि ती देखील अशा प्रकारे दोन्ही बाजूनी सुरमईच्या तुकड्यांना चोळून घेणार आहे. सुरमईवर आपण जे हे तयार केलेलं हिरवं वाटण लावत आहोत या वाटणामुळेच आपल्या ह्या सुरमईची जी चव आहे ती हॉटेलपेक्षाही भारी होणार आहे. हे बघा, संपूर्ण वाटण मी या सुरमईवर चोळून घेतलेलं आहे. वाटण लावून झाल्यानंतर आपल्याला ही सुरमई पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे. सुरमई मॅरिनेट करून मी बाजूला ठेवली आहे. तोपर्यंत आता इथे मी एक मसाला तयार करून घेणार आहे. इथे मी तीन ते चार टेबलस्पून लाल तिखट घेणार आहे. सुरमईच्या तुकड्या थोड्या मोठ्या आहेत, यासाठी इथे मी मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घेत आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, कारण आपण वाटणामध्ये देखील हिरव्या तिखटाच्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे माझं घरगुती लाल तिखट आहे. यामध्ये बेडगी मिरची शिवाय काश्मीरी लाल मिरची देखील आहे. यासाठी इथे मी रंगासाठी वेगळी अशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार नाही.
सुरमईवर आपण आधी देखील हळद लावलेली आहे. इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा भरून धणे पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचे आहेत. आता या तयार मसाल्यामध्ये आपल्याला मीठ देखील घालायचं आहे. आपण सुरमई ज्या वेळेला मॅरिनेट करत होतो त्यावेळेला देखील मीठ घातले आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज अगदी काळजीपूर्वक घ्यायचा आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे पावडर मसाले एकत्र केले आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून मी याला छान अशी याची पेस्ट तयार करून घेते. तुम्हाला पाण्याऐवजी तेल घालायचे असेल तर तेल देखील घालू शकता आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार करताना आपल्याला जास्त पातळ किंवा एकदम घट्ट देखील पेस्ट तयार करायची नाही. आपण जो फिश फ्रायचा मसाला तयार केला आहे तो आता आपण व्यवस्थित या सुरमईवर चोळून घेणार आहोत. अगदी सर्व बाजूने सुरमईवर हा मसाला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही सुरमईच्या तुकड्यांवर हा मसाला लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड फिश फ्राय मसाला असेल तर तो लावला डायरेक्ट तरीही चालेल, किंवा तुम्हाला फक्त हळद आणि लाल तिखट लावून घ्यायचं आहे तरीही चालेल. एका बाजूला मी आधीच तव्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता या मस्त मसाला लावलेल्या सुरमईच्या तुकड्या आहेत ते या तव्यावर मी सोडत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या सुरमईच्या ज्या तुकड्या आहेत मसाला लावून झाल्यानंतर तांदळाच्या पिठामध्ये किंवा बारीक रव्यामध्ये घोळून घेऊन नंतर त्या तळू शकता. एका बाजूने व्यवस्थित पाच ते सात मिनटं मध्यम आचेवर ही सुरमई आहे मी तळून घेतलेली आहे. त्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. खालची जी बाजू आहे ती थोडी मला कुरकुरीत वाटली, त्यानंतरच मी ही जी तुकडी आहे ती पलटून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहेत सुरमई. तुम्ही जर कधी कोळी फेस्टिवलमध्ये गेला असाल तर तिथे बघा स्टॉल लागलेले असतात, त्यावरची जी सुरमई फ्राय असते अगदी तशीच या सुरमई फ्रायची चव लागते. आणि ते मस्त अशी आपली सुरमई दोन्ही बाजूनी तळून झालेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने सुरमई फ्राय करून बघा. एकदा का ही रेसिपी तुम्ही ट्राय केली तर नक्की याच पद्धतीने तुम्ही प्रत्येक वेळी सुरमई फ्राय करून बघाल. तुम्हाला माझी आजची ही सुरमई फ्रायची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन रेसिपी मी चॅनलवर अपलोड करते त्यावेळेला त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला देखील माझ्या नवीन रेसिपी बघता येतील. नमस्कार.